धम्म सकाळ. आज आपण एक महत्त्वाची अशी गोष्ट बघणार आहे, ती तथागत नेहमी सांगायची, ती म्हणजे काय की आपल्याशी कोणी कसंही वागेल किंवा आपल्याला कोणी काही बोलेल तर त्या गोष्टीचा आपल्यावरती प्रभाव नाही पडला पाहिजे. ह्याच तत्वाला धरून माझ्याशी एक सत्य परिस्थिती घडली, आज मी तुम्हाला ती शेअर करतो. तर गोष्ट अशी झाली होती ती माझ्या मित्राची आणि माझ्याबद्दलची. सो काय झालं होतं, तर माझा मित्र मला एके दिवशी भेटला. सो तो असा चालला होता आणि मी असं चाललो होतो, तर मी त्याला हात दाखवला, तर त्यांनी मला इग्नोर केल्यासारखं केलं. तर मी म्हटलं की ओके चल, काहीतरी कामामध्ये असेल. तर माझ्याबरोबर किमान दोनदा ते तीनदा त्यांनी तसं केलं. तर मी तिसऱ्यांदा विचार केला की ह्याला माझ्याशी बोलायचं नसेल तर आपण पण त्याच्याशी बोलणं थोडंसं टाळूया. तर मी त्याच्याशी बोलणं टाळलं आणि तिसऱ्या चौथ्या वेळेला तो जेव्हा माझ्या त्याला मी दिसलो, तर मी मला तो दिसल्यानंतर मी माझं लक्ष दुसरीकडे वेधलं आणि माझं लक्ष दुसरीकडे वेधल्यामुळे त्याने मला हात दाखवला, परंतु मी त्याला इग्नोर केल्यासारखं झालं. असं किमान त्याच्याबरोबर सुद्धा दोनदा ते तीनदा घडलं. आणि मग त्याने साधारण दीड महिन्यानंतर प्रत्यक्ष येऊन माझी भेट घेतली की काय झालं आशिष, तू माझ्याशी बोलत का नाहीस? तर मी म्हटलं की अरे तुलाच माझ्याशी बोलायचं नाही ना, मला बोलायचं असं काय नाही, मी तुला किती वेळा हात दाखवतोय, मी तुझ्याशी बोलायचा प्रयत्न करतोय, पण तू मला इग्नोर केल्यासारखं करत होतास, मला वाटलं तुला माझ्याशी बोलायचं नाही आहे. तर म्हटलं अरे असं काही नाही आहे, दीड महिन्यापूर्वी जेव्हा तू मला हात दाखवला होतास त्यावेळेला माझी फॅमिली कंडिशन खूप वाईट चालली होती, माझे फॅमिली मेंबर एक आजारी होता, तर मी त्या टेन्शनमध्ये होतो. सो मला एवढं गिल्टी फील झालं ना त्यावेळेला की अरे हा कोणत्या तरी टेन्शनमध्ये होता आणि त्यांनी मला इग्नोर नाही केलं आहे, तो कोणत्या तरी टेन्शनमध्ये होता, त्यामुळे त्याच्याकडून ते चुकून झालं. सो तथागत आपल्याला नेहमी हेच सांगतात की आपल्याशी कोणी कसंही वागलं किंवा आपल्याशी कोणी कसंही बोललं तर आपल्याला त्याच्याबरोबर नेहमी चांगलंच वागलं पाहिजे, चांगलंच बोललं पाहिजे. ह्या ह्या गोष्टीमधून हे तथागतांचं एक तत्त्व आहे, ते तुमच्यापर्यंत मला पोचवायचं आहे की आपल्याबरोबर कोणी कसंही वागलं किंवा आपल्याशी कोणी कसंही बोललं, परंतु आपण त्याच्याबरोबर चांगलंच बोललं पाहिजे, चांगलंच वागलं पाहिजे. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.